दिवाळी झाल्यानंतर वेध लागतात ते तुळशीच्या लग्नाचे. तर यानंतर लग्न सराईला सुरुवात होते. Tulsi Vivah हा देव उठणे एकादशीच्या दिवशी साजरा केला जातो. तर देव उठणे एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांनी योग निद्रातून जागे होतात आणि या दिवसापासून चातुर्मास संपतो. या दिवसाला देवोत्थान एकादशी किंवा प्रबोधनी एकादशी असे सुद्धा म्हणतात. तर यंदा देवोत्थानी एकादशी बारा नोव्हेंबरला असणार आहे. तर या दिवसापासून आपण पुढ पुढील म्हणजे तीन दिवस हा विवाह करू शकतो. तर बघा, तुळशीचा विवाह विष्णूच्या मूर्ती रूपात शालिग्रामाशी अर्थात उसाशी लावला जातो. तुळशीचा विवाह केल्याने वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात असं मानलं जातं. तर बघा, तर प्रबोधनी एकादशीपासून पुढं तीन दिवस हा विवाह केला जातो. म्हणजेच बघा मंगळवारी, पण शक्यतो विवाह हा तेरा, चौदा किंवा पंधराला केला जातो बऱ्याच ठिकाणी. तर Tulsi Vivah हा शक्यतो एकादशीच्या दुसऱ्या दिवशी जास्त करून बऱ्याच ठिकाणी केला जातो. तर तेरा तारखेला तुम्ही बुधवारी Tulsi Vivah करू शकता. तुम्हाला तेराला नाही जमलं तर तुम्ही चौदाला करू शकता किंवा पंधराला करू शकता. तर प्रबोधनी एकादशीपासून तुम्ही हे पुढील तीन ते चार दिवस हा विवाह करू शकता. तर आता ज्या दिवशी तुम्हाला शक्य आहे त्या दिवशी नक्कीच हा विवाह तुमच्याकडे जे साहित्य आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीने ब्राह्मण वगैरे न बोलवता घरच्या घरी हा Tulsi Vivah तुम्ही करू शकता. तर यासाठी लागणारं साहित्य म्हणजे याच्यामध्ये तुळशीसाठी बांगड्या वगैरे असतात, काळमणी. आता हे जे साहित्य आहे बाशिंग वगैरे हे आपल्याला तयार दहा ते वीस रुपयाला बाजारामध्ये मिळतं. विड्याचे पानं असतात, तुळशीसाठी एखादं लाल वस्त्र असतं ते घ्यायचं आहे. जो दिवाळीचा फराळ असेल तो घ्यायचा आहे. जर तुम्ही तुळशीसाठी सेपरेट काढून ठेवला असेल तो बाशिंग, हार जे काय आहे ते, आणि अभिषेक घालण्यासाठी ताट, तांब्या, फुलं, आरती असं तांदूळ असतात किंवा हे जे काही साहित्य आहे ते असं तुम्ही अगोदर घेऊन बसा, नंतर म्हणजे विवाहाला सुरुवात करू शकता. तर पाटाखाली छोटीशी रांगोळ काढलेली आहे, त्यावरती पाट ठेवून लाल वस्त्र टाकलेलं आहे आणि तुळशीसाठी सुद्धा असं एखादा छोटा पाट ठेवलेला आहे आणि त्याला असं नवीन वस्त्र, आता तुम्हाला नवीन साडी नाही जमली तर तुम्ही अगदी नवीन ब्लाऊज पीस लावला तरी गुंडाळला तरी चालतो, फक्त नवीन वस्त्रच घ्यायचं आहे याची काळजी घ्यायची, कारण आपण लग्न लावत आहे त्यामुळे जुन्या वस्त्रावर न लावता शक्यतो छोटं का होईना ब्लाऊज पीस तुम्ही लावा, पण तो नवीन लावा. आता तुम्हाला साडी नेसवायची असेल तर साडीसुद्धा नेसवू शकता. तर तुळशीला साडी कशी नेसवावी हा व्हिडिओसुद्धा चॅनलवरती आहे, तो तुम्ही चेक करू शकता. तर तुळशीला साडी नेसवू म्हणजे अशी अशा पद्धतीने मी जी ओढणी होती तर ती लावलेली आहे. ते आता तांदूळ ठेवलेले आहे थोडे, त्यावरती हळदी कुंकू ठेवाय टाकायचं आणि अक्षता चाकावरतीच आपल्याला कलश ठेवायचा आहे. तर कलशामध्ये हळदी कुंकू सुपारी नाणं असं फुलं अक्षतात हे पण टाकायचं आहे आणि विड्याची किंवा आंब्याची पानं ठेवून ते कलश स्थापना करायची आहे. नंतर आपल्याला दिवा लावायचा आहे. कोणतीही पूजा आपण अग्नीच्या साक्षीने करतो, त्यामुळे सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा. दिव्याची सुद्धा पूजा हळदी कुंकू अक्षता फुल वाहून पूजा करून घ्यायची आहे. नंतर इथं आपल्याला आता विड्याची पानं ठेवायची आहेत. दोन जोड पानं ठेवणार आहे, कारण एक म्हणजे कोणतीही पूजा असेल तर आपण गणपतीची स्थापना अगोदर करत असतो तर आणि नंतर आपल्याला जी बाळकृष्णाची मूर्ती, छोटी मूर्ती असते, आता ती सगळ्यांच्याच मंदिरात असते, तर बाळकृष्णाच्या मूर्तीसोबत हा तुळशीचा विवाह लावला जातो. तर असे दोन विड्याचे पाने ठेवलेले आहेत, तर त्याच्यावरती तांदूळ टाकलेले आहेत. तांदळावरती हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे आणि नंतर आता आपण अभिषेक घालायचा आहे. तर सुरुवातीला आपण गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. तर बाप्पांची कोणतीही मूर्ती छोटी असेल ती घ्या, मूर्ती नसेल तर सुपारी घेऊ शकता तुम्ही. तर ओम गणपतेन महा, ओम गणपतेन महा हे असं आपल्याला पाच वेळा म्हणत पाण्याचा अभिषेक घातलेला आहे. तुम्ही दुधाचा आणि पाण्याचा दोन्हीसुद्धा अभिषेक घालू शकता. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशी करावी ते मी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता आपल्याला एवढं जास्त काय तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही अशी सहज पूजासुद्धा मांडू शकता. आणि गणपती बाप्पाच्या मूर्तीला अभिषेक झाल्यानंतर आपल्याला स्नान झालेलं आहे, स्वच्छ मूर्ती पुसून घ्यायची. नंतर आपल्याला हे तर तांदळावरती आपल्याला मूर्तीची स्थापना करायची आहे. हळदी कुंकू अक्षता फुल वाहून गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची. आता नंतर घ्यायची आहे ती म्हणजे बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आणि मूर्तीलासुद्धा तुम्हाला इथं अभिषेक घालायचा आहे, स्नान घालायचं आहे. तर ओम नमो भगवती वासुदेवाय नमः, ओम नमो भगवती वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि मूर्तीलासुद्धा छान अभिषेक घालून घ्यायचा आहे. नंतर ही मूर्ती आपल्याला स्वच्छ कापडाने पुसून इथं जिथं आपण पानावरती विड्याची पानं ठेवलेली आहेत त्यावरती तांदूळ ठेवलेले आहेत तर त्यावरती ही मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. आता मी या व्हिडिओसाठी समोर ठेवलेले आहे, पण तुम्ही ही मूर्ती तुळशीकडे तोंड करून सुद्धा ठेवू शकता. आता ही पूजा मांडताना फक्त दक्षिण दिशेला तोंड होणार नाही अशा पद्धतीने तुम्ही मांडू शकता. मग इतर पूर्व पश्चिम दिशा सगळ्यात शुभ असते, तर त्या दिशेला तुम्ही तोंड करून ही पूजा मांडू शकता. नंतर बाळकृष्णासुद्धा हळदी कुंकू अक्षता फुल वाहून पूजा केलेली आहे. नंतर आता तुळशीला पाच वेळा आपल्याला असं अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि तुळशीला सुद्धा नंतर हळदी कुंकू अक्षता फुल व्हायचं पूजा करून घ्यायची. आता पाणी वगैरे आपण सकाळी घातलेलं असतं, नसेल घातलं तर अजून तुम्ही इथं पाणीसुद्धा घालू शकता. तर अशा पद्धतीने बाळकृष्णाची आणि तुळशीची पूजा झालेली आहे. आता कलश आपण ठेवलेला होता तर यावर याची कलशाची सुद्धा हळदी कुंकू अक्षता फुल वाहून पूजा करून घ्यायची आहे.
आता कलश पूजनसुद्धा झालेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे की आता तुळशीसाठीचे जे काही दागिने वगैरे तुम्ही सजावट करायची असेल ते तुम्ही करू शकता. आणि मंगळसूत्र मात्र अक्षता पडल्यानंतर आता आपल्याकडे कसं घालतात त्या पद्धतीने घालायचं आहे. आता तुळशीसाठीचं जे तुम्ही साहित्य आणतात त्यामध्ये अशा पाच बांगड्यासुद्धा दिलेल्या असतात. तर हा को तुळशीचा चुडा म्हणून ह्या बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. आणि इथं तुम्हाला आता चार मणी असं काळं दिलेलं असतात आणि बटन आणि हे दे जे काही दिलेलं असतं त्या बांगड्यासोबत ते यामध्ये तुळशीमध्ये ठेवायचं आहे. चिंच, आवळा आणि बोरं हे सुद्धा तुळशीमध्ये सुद्धा ठेवायचं आहे आणि बाळकृष्णाजवळ सुद्धा ठेवायचं आहे. आणि बाशिंग आणले असतील तर तुम्ही असं बाशिंगसुद्धा इथं लावून घ्यायचं आहे. नसेल तर अगदी कागदाचं घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. आणि तुम्हाला आता जे काही दागिने वगैरे घालायचे आहेत ते घालू शकता. आणि अजून तुम्हाला आता हवं तसं तुम्ही इथं डेकोरेशन तुम्हाला जसं करायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही करून घेऊ शकता. तर अगदी साध्या पद्धतीने पूजा कशी करावी हे मी तुम्हाला अगदी थोडक्यात इथं सांगितलेलं आहे. तर बाळकृष्णाला सुद्धा अशा पद्धतीने आपल्याला बाशिंग लावून घ्यायचं आहे आणि हारसुद्धा तुळशीजवळ आधी ठेवायचा आणि नंतर तो बाळकृष्णाला घालायचा. आणि तुळशीला जो घालणार आहे तो आधी बाळकृष्णाजवळ ठेवायचा आणि तो नंतर तुळशीला अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे. तर हार घातल्यानंतर आता जे काही तुम्ही म तांदूळ आहेत ते हळदी कुंकू लावून किंवा थोडेसे कलर लावून कलरफुल असे तांदूळ करायचे आहेत. पांढरे तांदूळ किंवा अक्षता न टाकता आपल्याला कलरचे अक्षता किंवा तांदूळ करायचे आहेत. आणि जे चिंच आणि आवळा आणि बोरं असतं तर या दिवशी याला खूप मान असतो, तर हे तुळशीजवळसुद्धा ठेवायचं आहे. आणि इथं आपल्याला कृ बाळकृष्ण जिथं आपण मूर्ती ठेवलेली आहे तिथंसुद्धा हे नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे. जे काय फळं असतील तर ते ठेवायचं आहे. दिवाळीचा जो फराळ असेल तो ठेवायचा आहे. पाण्याचा चौकोन करायचा, तिथं फराळ ठेवायचा आणि त्याच्याभोवती तीन वेळा आपल्याला पाणी फिरवायचं आहे. आणि हा नैवेद्य आपल्याला बाळकृष्णाला आणि तुळशीला अर्पण करायचा आहे. नंतर इथं ऊस आहे तो आपल्याला लावायचा आहे. आता दोन्ही बाजूला दोन ऊस लावू शकता किंवा एक ऊस असेल तरीसुद्धा ठेवू शकता, पण तुळशीच्या लग्नामध्ये ऊसाचं हे फार महत्त्वाचं स्थान असतं. तर इथं आपल्याला ऊस नक्कीच आवर्जून ठेवायचा आहे. नंतर तुळशीची आपल्याला ओटी भरायची आहे. नवीन एखादी घरामध्ये साडी असतेच आपल्या, तरी साडी, ब्लाऊज पीस आणि एखादा विडा ती तुळशीजवळसुद्धा ठेवायचा आहे. आणि असं आपण कशी आपली ओटी सुवासनीची ओटी भरतो त्या पद्धतीने तुळशीची ओटी भरायची आणि सौभाग्य अलंकार काय तुम्हाला तिथं ठेवायचे असतील तर ओटीसोबतसुद्धा तुम्ही तिथं ठेवू शकता. नंतर आपल्याला असं अंतरपाट घ्यायचा आहे. असं एखादं पांढऱ्या कलरचं कोणतंही वस्त्र घ्या, त्यावरती स्वस्तिक काढा, त्याच्या बाजूला दोन उभ्या रेषा वडा आणि बाळकृष्णाच्या आणि तुळशीच्या मध्ये असं आपल्याला अंतरपाट धरायचा आहे. मग घरातील सगळ्यांनी इथं मंगलाष्टिका म्हणायच्या आहेत. असं तुम्हाला नाही जमलं तर आता मोबाईलवरती लावून मंगलाष्टिका तुम्ही म्हणू शकता. सगळ्यांनी अक्षता टाकायच्या आहेत. आणि नंतर आपल्याला इथं तुळशीला बाळकृष्णाजवळ मंगळसूत्र ठेवायचं आणि नंतर ते तुळशीला असं घालायचं आहे.
आणि नंतर तुम्हाला गणपतीची आरती करायची आहे आणि तुळशीची आरती करायची आहे. आणि जो काही प्रसाद असेल, तुम्ही दिवाळीचा फराळ असेल, नैवेद्य जो ठेवलेला आहे तो नंतर सगळ्यांना जे तुम्ही तुळशीच्या लग्नाला तुम्ही कोणाकोणाला बोलवलं आहे त्यांना सगळ्याला वाटायचं आहे. तर अशा पद्धतीने आरती वगैरे झालेली आहे. आता ह्या मंगलाष्टिका असतात त्या पाच म्हणायच्या असतात. आता तुम्हाला जेवढ्या जमतील किंवा मोबाईलमध्ये लावता येतात, प्लेलिस्ट तुम्ही लावून ठेवली तर पाच मंगलाष्टिका होतात. आणि तुम्हाला जर येत असतील अगदी छोट्या छोट्या जरी पाच मंगलाष्टिका तुम्ही म्हटल्या तरी चालू शकतं. तर अशा पद्धतीने अगदी सहज सोपी सरळ तुम्ही तुळशीचे लग्न आहे ते लावू शकता. हे लग्न आता प्रत्येक घराघरामध्ये तुळस असते, तर प्रत्येक घरोघरी हे लग्न लावलं जातं. आणि तुळशीचा विवाह करणं म्हणजे खूप शुभ मानलं जातं. तर पती पत्नीच्या नात्यामध्ये यामुळे गोडवा कायम राहतो, त्यामुळं प्रत्येक घरोघरी हे लग्न लावलं जातं. आता तुळशी वृंदावन आता गॅलरीत वगैरे असेल, तुमचं जागा नसेल तर ती तुम्ही कुंडी उचलून आणून घरामध्ये आणू शकता आणि घरामध्ये तुम्ही तुमचा जिथं देवघर आहे तिथं मांडूनसुद्धा हे लग्न लावू शकता. आता बाहेर तुळशी वृंदावन असेल तर तिथं तुळशीचं लग्न लावू शकता. मात्र जागा नसेल तुम्हाला बाहेर तर घरामध्ये सुद्धा अगदी थोडक्यात तुम्ही ही पूजा मांडू शकता आणि लग्न लावू शकता. आता बाजूनी तुम्हाला तर पाटाखाली रांगोळी काढलेलीच असते, पण बाजूनी सुद्धा रांगोळी काढायची आहे आणि अजून हवं तेवढं डेकोरेट करून तुम्ही ही तुळशीचे लग्न लावू शकता. श्री स्वामी समर्थ.